माध्यमांची इतकी भयानक परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. एक काळ असा होता की मराठी शाळांच्याबद्दल, मराठी भाषांच्याबद्दल काही पाठवलं की पेपरवाले फोन करायचे की ह्याच्या पुढं काय करायचं आहे. आता दिवसभराचा कार्यक्रम संपला की फोन करतात, जरा बातमी पाठवलीत तर बरं होईल, फोटो पाठवलं. अरे तुम्ही काय आमच्यावर उपकार करता की काय बातम्या छापता? म्हणजे कामच आहे तुमचं ते. टेलिव्हिजन चॅनलवर तुम्ही 9:30 आणि 10 वाजता मारामाऱ्या दाखवता लोकांच्या, कोंबड्यांच्या झुंजी दाखवता. तर कोल्हापुरातल्या शाहूवाडीमध्ये एखादा माणूस 3000 रुपयाच्या पेट्रोल अलाउन्सवर शाळा चालवतो आणि वयाच्या 40व्या वर्षीसुद्धा त्याचं लग्न होत नाही, ही बातमी नाही होऊ शकत का? त्या माणसाने आत्महत्या केली तरच त्याची बातमी होणार आहे. मला असं वाटतं की थोडं तुम्ही काय म्हणाल की आम्ही तर आलोय ना कार्यक्रमाला, आम्हाला कशाला सांगतोस? माझं असं म्हणणं आहे की इथून बाहेर असलेल्या लोकांना सांगूया आपण की हा जो काही 12 कोटी 14 कोटी लोकांचा मराठी समाज आहे ना, ज्याला सध्या 2600 वर्षांचा ज्ञात इतिहास आहे, ज्याला ज्ञानेश्वर तुकारामाची परंपरा आहे, त्याला काहीही भवितव्य नाही आहे. त्याचं सगळं भवितव्य जय भवानी जय शिवाजी आणि गाडीच्या मागे जय जगदंब लिहिण्यामध्ये सगळं भवितव्य लोपलेलं आहे. मराठी शाळा जर टिकल्या नाहीत, मराठी भाषा जर जगण्याच्या व्यवहाराची, प्रशासनाच्या व्यवहाराची भाषा झाली नाही, तर इथून पुढे 100 वर्षांनी आपल्याला काळं कुत्रं विचारणार नाही. आपली सगळी आयडेंटिटी पूर्णतः लोप पावलेली असेल. अशा समाजाकडे आम्ही जातो आहोत.